कबुलातदार गावकर हा जो विषय आहे या संदर्भात सध्या श्रेयवाद चालू आहे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अनेक वर्ष जे शेतकरी पीडित राहिले त्यांना न्याय मिळणं फार आवश्यक आहे तर या प्रश्नाचे दोन भाग आहेत एक म्हणजे कबुलातदार जमिनीचं वाटप करणं आणि दुसरं आंबोली चौकूळ गेळे तिन्ही गावांमध्ये चुकीने वनखात्याच्या नोंदी झालेल्या आहेत ह्या नोंदी दूर करणं तिथल्या ग्रामस्थांची मागणी अशी होती की जमिनीचं वाटप हे वन खात्याच्या नोंदी कमी झाल्यानंतर वन खात्याच्या ताब्यात असलेली जमीन आणि कबुलातदार जमीन यांचं एकाच वेळेला वाटप व्हावं आणि म्हणून हा प्रश्न प्रलंबित आहे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आंबोली चौकूळ आणि गेळे तिन्ही गावांच्या ज्या हिअरिंग आहेत या उपविभागीय अधिकारी सावंतवाडी यांच्याकडे ऑलरेडी झालेले आहेत आणि वन खात्याच्या नोंदी रद्द करण्याची ऑर्डर सुद्धा झालेली आहे ह्याला आता शासनाची परवानगी लागेल आणि ह्या शासनाची परवानगी देण्याची प्रक्रिया सुरू आहे या संदर्भात मी वनमंत्री आणि वन सचिवांची भेट घेतलेली आहे या संदर्भात मी या खात्याचे मंत्री महसूल खात्याचे मंत्री आदरणीय साहेब यांची भेट घेतलेली आणि लवकरच त्यांनी एक कॉर्डिनेशनची मिटिंग सुद्धा लावण्याचं मान्य केलेलं आहे दरम्यानच्या काळामध्ये गेळेच्या संदर्भात काही गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे याबाबत मला स्पष्टपणे सांगायचं की मला कोणालाही दोष द्यायचा नाही प्रत्येकजण श्रेय घेण्याचा प्रयत्न करतो पण मुळातच जमीन वाटपाचा निर्णय शासनाने घेतला नसता तर जमीन वाटता आली असती का जमीन वाटपाचा निर्णय शासनाकडून मी करून घेतला आणि हा निर्णय करून घेतला त्याच्या संदर्भातले ज्यावेळेला आमचं पहिली टर्म होती म्हणजे याच्यापूर्वी ज्यावेळेला मी मंत्री होतो त्यावेळेला इलेक्शन लागण्यापूर्वी हा निर्णय झाला परंतु नंतर त्यावेळेला दादा पाटील हे महसूल मंत्री होते त्याच्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील साहेब मंत्री होते त्यावेळेला निर्णय झाला आणि याच्यामध्ये कुठली आरक्षणं ठेवायची जमीन कशा वाटवे पद्धतीने वाटायची या संदर्भात शासनाने समिती नेमलेली आहे त्या समितीचा अध्यक्ष मी आहे या समितीमध्ये जिल्हाधिकारी आहेत या समितीमध्ये टाउन प्लॅनिंगचे अधिकारी आहेत सावंतवाडीचे एस डी ओ आहेत तहसीलदार आहेत तर एक वेगळ्या तऱ्हेची समिती आहे की लोकांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी ही समिती काम करते आजसुद्धा गेळेला जे वाटप झालेलं आहे ते पूर्ण जमिनीचं वाटप झालेलं नाही फक्त एकशे एकोणसत्तर लोकांना त्यांचे सातबारे देण्याचे ऑर्डर झालेली आहे एकूण दोनशे सत्तरच्या आसपास लोकांना हे सातबारे द्यायचे आहेत लवकरच ते दिले जातील हे प्लॉटसुद्धा मी स्वतः माझ्या कमिटीने करून दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे प्रत्येक माणसाला न्याय मिळेल अशा पद्धतीने हे प्लॉट करून दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे गिळेवासियांना न्याय मिळेल आणि हाच न्याय आंबोली आणि चौकूर दोन्ही गावातल्या लोकांना मिळेल गिळे हे छोटं गाव असल्यामुळे त्याची मोजणी होऊ शकली आंबोली आणि चौकू ही दोन्ही मोठी गावं आहेत आणि तिथं मोठ्या प्रमाणात झाड झाडोरासुद्धा आहे आणि त्याच्यामुळे तिथं मोजणी करण्याचं काम हे साधारण एकवीस तारीखपासून सुरू होईल त्याच्यासाठी मी आमदार निधीमधून रोवर मशीन घेऊन दिलेले आहेत आणि शासनाकडे इतर ठिकाणी ज्या रोवर मशीन उपलब्ध होत्या त्यासुद्धा डिपार्टमेंटला उपलब्ध करून देण्यात येत आहेत एकदा हे झालं आणि वन खात्याचा प्रश्न मिटला की वनखातं ज्या ताब्यात गेलेली जर वन खात्याच्या ताब्यात ती गेलेली नाही ती अनुभविक क्षेत्र आहे ती जमीन अधिक कबुलातदार गावकर जमीन दोघांचं वाटप होईल ज्या ठिकाणी जमिनीला वनसदृश्य असा शेरा आहे तिथं त्याचा स्टेटस बदलत नाही जमिनीचा त्याच्यावर वनसदृश्य ॲक्टिव्हिटीजच करायला लागतील आणि ह्याची सगळ्याची कल्पना मी लोकांना दिलेली आहे मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेला या जमिनीच्या वाटपाचं हे होतं त्यावेळेला मला सुद्धा संबंधित आज क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतात त्यांचा फोन आला होता मी संमती दिली म्हणून तर वाटप होऊ शकलं कारण मी त्या समितीचा अध्यक्ष आहे त्याच्यामुळे मला कुठलंही श्रेय घ्यायचं नाही ज्यावेळेला आपण एखादं काम करतो त्याला आपल्या भागातले जे ज्येष्ठ नेते आहेत जसे रवींद्र चव्हाण साहेब असतील पालकमंत्री नितेश राणे असतील सर्वांना बरोबर घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळी कामं व्हायला लागतात मी सुद्धा ती सगळी पद्धत अवलंबतो तर कोणीही असं करत असताना कोणाला जर डावलण्याचा प्रयत्न केला तर दुसऱ्या बा साईडने त्याची रिॲक्शन येते काल संजू परबनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली असं मला कळलं तर हे सा स्वाभाविक त्यांच्या भावना दुखवतात मग ते प्रेस कॉन्फरन्स घेतात तर हा वाद असा होता कामाने श्रेयवादाचा वाद होता कामाने शेतकऱ्यांना जमिनी मिळाल्या पाहिजेत आणि हा प्रश्न जो अनेक वर्ष प्रलंबित होता ज्याचा परिणाम तिथल्या स्थानिक लोकांवर झालेला आहे तो लवकरात सुटला पाहिजे हीच माझी भूमिका आहे आणि तो लवकरात लवकर सुटेल सुद्धा मी या संदर्भातली मीटिंग ठेवलेली आहे आणि ह्याच्यानंतरच्या काळामध्ये दर पंधरा दिवसातून एकदा आमच्या समितीची बैठक होईल जेणेकरून लोकांना सुद्धा कळेल की काय प्रोग्रेस चालू आहे हा प्रोग्रेस कळला नाही तर लोकांचा ना गैरसमज होतो आज आंबोली चौकशी लोकं काय म्हणतील ते आमचं वाटप का नाही झालं तर आज मला अतिशय स्पष्ट शब्दात सांगायचं आहे की वेळेचं झालेलं सातबारांचं वाटप हे फक्त कबुलातदार जमिनीचं आहे वन जमिनीचा त्याच्यामध्ये समावेश नाही आणि सुद्धा सुरुवातीपासून मागणी होती की वन जमीन आणि कबुलातदार गावकर एकाला वाटप करा आणि त्याच्यामुळे त्यांचं वाटप जर त्यांनीच संमती दिली की आमचं कबुलातदार गावकर अगोदर करा तर त्याला काय वाटप आज सुद्धा आंबोलीच असं होऊ शकतं लगेच चौकूडचं असं होऊ शकतं वन वनजमिनीचं वाटप ज्यावेळेला वन खात्याची परवानगी येईल आणि शासनाची संमती होईल त्याच वेळेला होईल